आई किचनमध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे सफेद तिल आहे त्याचा ठेचा. कारण थंडी चालू झाली, मग थंडीतून आहे ना असा ठेचा वगैरे खायचा बॉडीसाठी चांगला असतो आणि तिल आहे ते थंडीत खाल्लेले चांगलं असतं. तर इथे तिल घेतात एक वाटी, भाजायचं छान असं गोल्डन कलरवर भाजून घ्यायचं 1-2 मिनटं. इथे गोल्डन कलर झालेला आहे तर आपण इथे काढून घ्यायचं. इथे एक वाटी शेंगदाणा आहेत, शेंगदाणा पण छान असं भाजून घ्यायचं डाग परेपर्यंत. इथे शेंगदाणे बघा असं भाजलेले आहेत आणि शेंगदाण्यांना असं डाग पडलेले आहेत, तर शेंगदाण्यांना काढून घ्यायचं. इथे शेंगदाणा आणि सफेद तिल आहे ते कुटून घ्यायचं ह्याच्यामध्ये छान असं. इथे बघा शेंगदाणा आणि सफेद तीळ कुटून घेतलेलं आहे आणि असं एकदम जारच कुटायचं. इथे तवा गॅसवर आहे, त्याच्यामध्ये 1 चमचा तेल टाकायचं. तेल गरम झालं पाहिजे. इथे लसूण टाकायची. आणि लसूण आहे ना गोल्डन कलर झाला पाहिजे लसूणचा. इथे लसूणचा गोल्डन कलर झालेला आहे. एक कांदा आहे. इथे कांदा पण गोल्डन मध्ये झालेला आहे. इथे 4-5 हिरव्या मिरच्या आहेत, कट केलेल्या आहेत आणि पोपटी कलरच्या आहेत. या कमी तिखट असतात. तुम्हाला तिखट पाहिजे तर तिखट पण घ्या. आणि माझ्या रेसिपी तुम्हाला आवडतात ना तर तुम्ही सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि अशा नवीन नवीन रेसिपी बघत जा. तर इथे मिरची पण बघा अशी छान अशी भाजलेली आहे मिरची तेलावर. इथे एक टोमॅटो आहे तो टाकायचा, चवीनुसार मीठ टाकायचं.
इथे छान असा टोमॅटो, हिरवी मिरची आणि लसूण तेलावर परतून घेतलेली आहे. तर इथे एक ग्लास घ्यायचा आणि असं बघा मॅच करायचं, जेवढं होईल तेवढं करायचं. इथे शेंगदाणं कुटलेले आणि सफेद तिली त्या टाकायच्या. इथे कोथिंबीर टाकायची भरपूर अशी. तर इथे बघा सफेद तिलीचा ठेचा तुम्ही भाकरीबरोबर खा, भाताबरोबर खा आणि हा भरपूर असा टिकतो. तुम्ही फ्रीजमध्ये ठेवा, 1 महिना टिकतो पूर्णपणे आणि बनवायला खूप सोपं आहे आणि टेस्टी एक नंबर आहे. तर सफेद तिलीचा ठेचा झालेला आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.